पुरातन काळातून एकदम मंदिर आहे.
हो का?
पुरातन काळातून मंदिर असून माय निराकार निराकाराची आहे.
हो का?
कोणत्याही इथं स्थापना वगैरे कोणी केली नाही ब्राह्मणानं, स्वयंभू आहे.
चला मग हे लोकेशन बघूया कुठं आहे ते. Yavatmal जिल्हा, तालुका पुसद, गुंज इथे सवना गावात. तर तिथून दोन किलोमीटर अंतरात ते मंदिर आहे. त्या मंदिराचं वैशिष्ट्य हे महाराजालाच माहीत आहे. तर माझ्यासंग बी काही घटना घडलेली आहे, ती तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओपर्यंत लास्टपर्यंत राहा.
ताकदीने काम करायला ते.
राजू, एवढीच पट्टी मारा लागते याला. आपल्याला तिकडली पाहिजे वाटतं, लंबी असते ना, दोन तिकडली मारली एक नंबर होती राजी आपला, आहे नाही?
हो.
खालून तारा मारताना.
हो.
त्याला पाया पडू.
पाया पडायला लागते पहिले.
हो, जरा इथं.
हे ठेवायचंच.
सगळे कपडे घेऊन आहे तिथून.
हं, हे इथून जरा.
इकून बी आहे, इकून बी आहे.
हे इथून.
एक मस्त आहे.
ए शिवा द्या, शिवा दो, ती थैली घेऊन ये आपली, द्या पूजा जातो हमारे.
पेढा आणला, गोड झाले.
झाले. झोपतो खाली झोपतो झोपतो.
हे वरचं शियार आहे.
सगळ्यांनी ते सीन हिरवा.
हे महादेव आहे इथं.
दाखवा ना महादेव दाखवा, फुलाची झाडं तिकडे तिकडे पाईपलाईन दिलेली.
हां.
हे
हे पहा, हे ऑफिस आहे इथं.
कार्यालय ऑफिस होय, नवचंडिका संस्थान.
इथले महाराज आहेत हे.
हम्म हे निवास होय, बसासाठी भजन पूजा करते त्यात खाली वर हॉल आहे एवढा इकडे तिकडे.
हम्म. इकडं हॉल आहे इकडं.
हे एवढं मोठं गार्डन होणार आहे ते समोर, ते सगळं माहिती आहे, गार्डन होणार आहे, झाडं आहे, ते संडास बाथरूम आहे तिकडे सेवेसाठी.
हे गार्डन आहे का? हां, सेवेसाठी.
काय सारखं सीन आहे.
हो ना,
तुम्हाला जेवढी शिफ्टिंग करायची असेल तेवढी शिफ्टिंग करू शकता तुमच्या तळ्यापर्यंत माझी बाउंड्री.
असं आहे का? या मंदिराबद्दल काहीतरी सांगा ना महाराज, मंदिराबद्दल काहीतरी सांगा ना.
इथं बसायचं. हा, मंदिराबद्दल म्हणजे हे पुरातन काळातून एकदम मंदिर आहे.
म्हणजे हो का?
पुरातन काळातून मंदिर असून माय निराकार निराकाराची आहे.
हो का?
कोणत्याही इथं स्थापना वगैरे कोणी केली नाही ब्राह्मणानं, स्वयंभू आहे माय, पहिलेपासून आहे.
पहिलेपासूनच आहे. हो का?
आजो पंजे पंजापासून ते सांगते की बा माय स्वयंभू आहे. माईचं मंदिर आतापर्यंत कोण्या शतकात झालं नाही.
बरं, जर लेकरं बाळ नाही तर लेकरं बाळ बी होऊ शकते का?
कोणाला समजा मग अंतर मनाभावातून भक्ती श्रद्धेने जर मायची प्रार्थना केली, बुवा मला मुलबाळ होऊ दे, तर माय तिला धावते, माय तिच्या संकटाला धावते. असे अनेक अनेक प्रकार तिथं घडलेले आहेत. मुलं बाळ झालेले आहेत, त्याने ते चांदीचे पाळणे, सोन्याचे पाळणे, लाकडाचे पाळणे असे आणून वाहिलेले आहेत. आणि ते स्वतः आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला संतती नव्हती आतापर्यंत.
हो का?
आम्ही मुंबई गेलो, नागपूर गेलो, कुठेही डॉक्टरनं काही ट्रीटमेंट देऊन कोणताही उपयोग झाला नाही. परंतु इथं माईचं एक लिंबू खाल्लं आणि अंगारा खाल्ला तर ते संतती आम्हाला प्राप्त झाली म्हणून असे सांग.
सांगते.
तिथलं जे पाणी आहे माहिती आहे, ते मंदिरातून मायच्या पाणी त्या तिथं कुंडात जाते.
हां,
मे महिन्यातसुद्धा पाणी तिथं राहते. कुंडा असा काहीच नाही, तीन फूट फक्त खोल आहे.
कुंड का ती?
तीन फूट कुंड, तीन फूट खोल आहे. आणि ते पाणी मायच्या पायात मंदिरातून पाणी तिथं जाते.
हां,
तिथं मे महिन्यात तेवढंच पाणी राहते आणि या जून महिन्यात तेवढंच पाणी राहते.
पुन्हा Yavatmal जिल्ह्याला पुरते नाही का?
पूर्ण Yavatmal जिल्हा तुम्ही आता बांधकाम चालू आहे कोटी रुपयाचं, हे पूर्ण सिमेंटचं बांधकाम या नुसत्या एका हापच्या मोटरवर चालू आहे.
हो का?
इथले वरचे जे शेतकरी आहेत ते कमीत कमी नाही म्हणलं तरी वीस एक एकर जमीन आहे, वीस हजार, तर यातलंच पाणी त्याला प्यायला आहे सगळ्याला.
असं आहे का? सगळ्यालाच.
जनावरं संध्याकाळी येतात, मायची आरती झाल्यानंतर सात आठ वाजता सुन ठिकाणी मग येतात ते जनावर येऊन पाणी पितात. कधी कधी वाघ येतो, मोठमोठे साप येतात, पण कोणालाही कधी बी आडी अडचण त्रास झाले नाही, कोणाला डसला नाही.
त्रास झाला ना अजून? हो का?
आरतीच्या टायमाला साडेतीन वाजता गावातून पब्लिक येते, लहान लहान लेकरं कडी खांद्यावर घेऊन येतात, कोणाला ठेस लागली नाही, कोणाचा ॲक्सिडेंट झाला नाही. एवढी भयानक गर्दी राहते. सहा लाख आयची आरती करेक्ट होते. आमदार खासदार आलेले सर्व तनमस्तक होते. तर पंढरपूर, लातूर, तुळजापूर, कोल्हापूर सगळे साधू संत माहूरगड येथे येऊन येते. तर एवढं लांबून येते, तर मुंबई, दिल्ली तनमस्तक होते.
लांब लांबून येते सगळे येते.
देवीचं दर्शन घेतलं तरी ते Devi Mata पावते.
हां,
देवीला पुरणपोळीचा नैवेद्य आहे. पुन्हा दुसरा कोणताही नैवेद्य देवीला चढत नाही.
म्हणजे नवस गिवस चालत नाही देवीला?
नवस तुम्ही काय करसाल, पाच पोळीचा निवद करतो, अकरा पोळीचा निवद करतो असं म्हणले तरी ते चालते.
चालते.
फक्त मायला मटण मच्छी असे अंड्याचा कोणताही प्रकार नाही.
चालत
काही जणांचे डोळे गेले, चांदीचे डोळे वाहिले तर त्याला डोळे आणले.
आले.
डॉक्टरचे सुद्धा डोळे गेले तर डॉक्टर असून माया डोळे होते त्याचे डोळे आले. म्हणजे असे बरेच अनुभव काही भाविक भक्तांना आम्हाला सांगितलेले आहे.
हम्म.
दर मंगळवारी इथं कार्यक्रम होत्या, तुमचं बांधकाम असल्यामुळं कार्यक्रम बंद केलेले आहेत. नाही तर दर मंगळवारी कार्यक्रम हजार दोन हजार माणसाचा कार्यक्रम राहते. त्याला जर तारीख देतली तर दोन दोन ते तीन तीन महिने तारीख भेटत नाही तिथं यायला चान्स होत नाही असं आहे.
असं आहे का महाराज? याच्या पहिले बी एक महाराज होता म्हणजे ऋषीमुनी इथं.
हो, होता ना, होता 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 होता.
हो का?
महाराज किती आले आणि किती गेले काय अंत नाही. जोपर्यंत मायने ठेवलं तोपर्यंत ठेवू दे तिथे
तो बंद माहिती याची शिवाय कोणी नाही अजून.
नाही. आणि त्याने जर समजा काय वाकडं तिकडे वागण्याचा प्रयत्न केला, काय लुटमारीचे धंदे केले, कोणासोबत आहेर गैर शब्द केला तर तर माय त्याला कोण्या निमित्ताने कोण्या याच्यातून काढून फेकून देते, ते ठेवत नाही.
हम्म. कपटपणा असं आहे का?
इथं मंडळ आहे, मंडळाचं सगळं देख देखरेख करते मंडळ, अध्यक्ष आहे, सचिव आहे, उपाध्यक्ष आहे, ट्रस्ट आलेलं आहे, सरकारच्या ताब्यात आलेलं आहे सगळं Devi.
हम्म.
तुम्हाला हवी तेवढी अडीअडचण असली तेवढी मंडळ पुरवते. तुम्हाला इथं मुक्कामाला राहू देते, भजन पूजन तुमचं काय असले तरी तुम्ही करू शकता. फक्त आम्हाला कसं चार ते आठ दिवसांनी आधी निरोप द्यायला लागते, महाराज आम्ही यायलो म्हणजे आम्ही तुमचं खाण्यापिण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था सगळं करतो.
यायले.
तुम्ही कुठून आले काय नाही, तुमचं ओळखपत्र आहे, आयडेंटिटी कार्ड वगैरे सगळं आम्हाला इथं दाखवावं लागते. जसं लग्न आम्ही करतो इथं गरिबाचे, तुम्हाला किती घडते तेवढे द्या, दहा हजार द्या, वीस हजार द्या, त्याच्यात लाऊडस्पीकर, तुमचा मंडप बिंडप सगळं आमचं राहतात.
हम्म. हो का?
हां, अशा पद्धतीनं हे पुरातन काळातील मंदिर आहे. बरेच भाविक भक्त येते तिथे.
हम्म. बघा तुम्ही येऊ शकता इथं, ते सगळे सेवेचं हे आहे इथं. तुम्हाला जे काय मनामध्ये इच्छा आहे ते सगळं करू शकता.
हो.
महाराजाला कॉन्टॅक्ट करायचं इथे येऊन. मला कमेंट केली तरी नंबर देऊन जातो मी माझ्यावाला, ठीक आहे. महाराजांना ज्या पाण्याची गोष्टी केली ते पाणी हेच आहे, त्या देवीच्या पायापासून येते. हे पाणी म्हणजे संपत नाही, उन्हाळ्यात संपत काहीच नाही, संपत नाही. पूर्ण Yavatmal जिल्ह्याला पाणी पुरते म्हणते, असं ते महाराज महाराजाचं म्हणणं आहे. असं पाणी बी पिया एवढं गोड आहे, खूपच गोड आहे बघा. पाणी बी लई गोड आहे.
आता माझ्या संग घटना झाली सांगू का तुम्हाला. अ, माझं इथं कामच चालू आहे. अ, कामाला आल्यानंतर मी आहे ना दर्शन घ्यायचं ना, दर्शन नाही घेतलं. पहिले जेव्हा बसलो तुम्ही म्हणजे देवाच्या पाया नाही पडल्या, मला वाटलं नंतर पाया पडायचे, तर देवाच्या पाया नाही पडल्या होत्या. काम इथं चालू आपलं. तर मग मी एक दीड घंट्यात बिमार पडलो. अंधारी आली आपल्याला, चक्कऱ्या गिऱ्या आल्या होत्या. मग देवीपाशी आलो, मस्तक ठेवलं, मग काही चुकी झाली तर माफ कर, असे काही बोलून बस बोललो की तुरंत बरं झालो मी. तर मला या देवीवर एवढा विश्वास आहे, तर तुम्ही बी तुम्ही पण ठेवा. तुमच्या काही मनातल्या काही शंका असेल तर इथे या. हे गुंजपाशी अ, सवना गावापासून इथून आहे ना एक एक दीड किलोमीटर आहे लांबीवर. तर व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो कसं यायचं कसं नाही. तर आखरीपर्यंत आहे ना इथं सगळं म्हणजे फिरा इथं काय काय तुम्हाला इथं या ऑब्झर्व करा इथं तुमचं काय होते काय नाही. आणि चॅनलला पहिले बार आले तर सबस्क्राईब करा.